शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.
वनवासी कल्याण आश्रम शाळेत भरला रंगीबेरंगी तिबोटी खंड्या पक्षाचा वर्ग. रायगडचा जिल्हा पक्षी पिटुकला तिबोटी खंड्या थेट चिमुकल्यांसोबत शाळेत. आदिवासी मुलामुलींना आपल्या शाळेत आलेल्या ह्या पक्षाबद्दल प्रचंड कुतूहल. माणगावमधील वनवासी कल्याण आश्रम शाळेत बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिटुकला पण अतिशय रंगीबेरंगी सुंदर असा एक पक्षी आला. त्यामुळे शाळेच्या आवारात मुलामुलींची हा पक्षी पाहण्यासाठी एकच गर्दी होऊ लागली. सदरची गोष्ट शाळेचे अधीक्षक विलास देगावकर यांच्या लक्षात आली. आदिवासी मुलांची शाळा असल्यामुळे पक्षी, प्राणी आणि निसर्ग हे या सर्व मुलांच्या अगदी जिव्हाळ्याचे विषय. देवानंद नावाच्या सातव्या इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याने शाळेच्या वरांड्यात पडलेला हा पक्षी सुरक्षितरित्या हातावर घेऊन देगावकर सर यांच्याकडे आणला. त्यानंतर शाळेच्या आवारातच ह्या पक्षाला त्वरित सोडण्यात आले. परंतु दुसऱ्याच दिवशी दिनांक सात ऑगस्ट रोजी पुन्हा हा पक्षी शाळेत आल्याने विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांमध्ये सुद्धा कुतूहलाचा विषय निर्माण झाला. देगावकर यांनी ही गोष्ट आमच्या शाळेत शिकण्यासाठी नवीन पिटुकला विद्यार्थी आला आहे, त्याचा आजचा दुसरा दिवस आहे असे संबोधत माणगावचे वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांना सांगितली. कुवेसकर यांनी वनवासी कल्याण आश्रमशाळेस त्वरित भेट देत विद्यार्थ्यांनी सुरक्षितरित्या एका खोक्यामध्ये ठेवलेल्या पक्षाला बाहेर काढत पाहणी केली असता हा पक्षी कोणत्याही जखमेविना अतिशय तंदुरुस्त असे तिबोटी खंड्याचे उडू लागलेले पण अपरिपक्व पिल्लू आहे असे सांगत हे पिल्लू साधारणतः याच मोसमात पंधरा ते वीस दिवसांपूर्वी घरट्यातून उडून बाहेर पडले असावे. त्याच्या चोचीच्या बदलत्या रंगावरून हे सांगता येते, त्यामुळे असा अंदाज वर्तवला व सोबतच त्यांनी रायगड जिल्ह्याचा जिल्हा पक्षी असलेल्या ह्या पक्षाबद्दलची संपूर्ण माहिती सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना दिली. आश्रमशाळेत रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणचे आदिवासी पाडे व गावांमधून आलेले विद्यार्थी शिकत आहेत. भौगोलिकदृष्ट्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भूप्रदेशातून हे आदिवासी विद्यार्थी येथे येतात, त्यामुळे जंगल परिसराची या विद्यार्थ्यांना चांगलीच ओळख असते. लहानग्या शालेय विद्यार्थ्यांची आपल्या शाळेत अशा प्रकारे पाहुणा आलेल्या या पक्षाबद्दल प्रचंड उत्सुकता दिसून येत होती. शंतनू कुवेसकर यांच्यामार्फत विद्यार्थ्यांनीच पक्षी राहण्यायोग्य अशा असलेल्या शाळेजवळील नैसर्गिक अधिवासात जाऊन मोकळे सोडताच तिबोटी खंड्याचे हे पिल्लू भरारी घेत स्वैरपणे उडून गेले.
त्यावेळी विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. लहान विद्यार्थ्यांप्रमाणेच निसर्गात देखील एक विद्यार्थी समान असलेला हा वाढीस लागलेला पिटुकला पक्षी देखील शाळेत येऊन काहीतरी शिकून आनंदाने आता आयुष्यातल्या त्याच्या पुढच्या प्रवासास उडून गेला असा समज घालत शिक्षकांनी सर्व मुलामुलींना पुन्हा शाळेच्या वर्गात नेले. यावेळी वनवासी कल्याण आश्रम प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अरुण पाटील, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक उत्तम पाटील, प्राथमिक शिक्षक काशीनाथ घाणेकर, शिक्षिका मयुरी भगत, अधीक्षक विलास देगावकर, प्रयोगशाळा परिचर दिनेश पारधी देखील सर्व विद्यार्थ्यांसह उपस्थित होते. सध्याच्या पावसाळी दिवसात जून ते सप्टेंबर पर्यंत तिबोटी खंड्या या पक्ष्यांचा विणीचा हंगाम असतो. दक्षिणेकडून हे पक्षी मुख्यतः स्थलांतर करून मोठ्या प्रमाणात कोकणात तसेच अगदी मुंबई ते गुजरातच्या सीमेपर्यंत उपलब्ध नैसर्गिक आवासांमध्ये येतात, तशा नोंदी आहेत. वनवासी कल्याण आश्रमशाळेच्या आजूबाजूला जवळच त्याला मुबलक असा नैसर्गिक अधिवास उपलब्ध आहे. पिल्लू लहान व शिकाऊ असल्यामुळे चुकून भरकटून शाळेच्या आतील परिसरात येऊन शाळेतील व्हरांड्यात असलेल्या आरशाला त्याची धडक झाली व त्यानंतर शाळेचा परिसर बंदिस्त असल्यामुळे त्याला बाहेर जाता आले नाही, अशी अधिकची माहिती माणगावचे वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता दिली आहे.